नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. भारतामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजप व काँग्रेस सरकारच्या माध्यमातून होत आहे. प्रत्येक गटाला आरक्षणाच्या माध्यमातून वंचित ठेवण्याचं काम देखील काँग्रेस व भाजपच्या माध्यमातून होत आहे. यासाठी धुळे जिल्ह्यातील आझाद समाज पार्टीचे आनंदभाऊ लोंढे, संतोष अमृतसागर, महेंद्र बोरसे व किशोरआप्पा गायकवाड यां यांनी यावेळेस रस्ता रोको आंदोलन केला. परंतु या ठिकाणी काही पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देऊन हे तिथे थांबले नाही व माननीय क- जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आनंद लोंढे यांची प्रतिक्रिया.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यामध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिले क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शा शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसीना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन न्यायालयाला पुढे करून जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर हे अत्यंत घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि काँग्रेस या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि काँग्रेसला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाहीत, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाहीये, म्हणून ते जाती जातींमध्ये ते निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी काँग्रेस यांना मतदान केलं, काँग्रेस वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाहीये. नालायक काँग्रेस, नालायक बीजेपी सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि अकरा सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत त्यांनी देशामध्ये अकरा सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेतला घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर अकरा तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने माननीय राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही, तर पूर्ण भारतभर अकरा सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत असं मी जाहीर करतो. जय भीम.
संविधान लेके हल्ला बोल, संविधान लेके हल्ला बोल, इस संविधान लेके हल्ला बोल। इस मनुवाद पे हल्ला बोल।
की संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी।
मुख्यमंत्री यांना आम्ही घेराव घालू असे देखील आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करण्यात आले. S C S T O B C या मायनॉरिटी जमातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या भाजप आणि काँग्रेसचा आम्ही धिक्कार करतो असे यावेळी प्रतिक्रिया देताना आनंद लोंढे यांनी सांगितले आणि पोलिसांना त्यांनी देखील वेळेवर थांबवले, परंतु त्यांनी एकही ऐकले नाही. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.